एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, स्थळ पुण्यातीलच नानापेठ. रात्री साडेआठच्या दरम्यानची गोष्ट. अचानक गोळीबाराच्या आवाजांनी आसपासचा परिसर हादरला. एकामागून एक असे पाच राऊंड फायर केले गेले आणि या हल्ल्यात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक असणाऱ्या Vanraj Andekar यांची निर्घृण हत्या करण्यात आली. सहा गाड्यांवरून आलेल्या बारा ते तेरा जणांच्या टोळक्यानं सिने स्टाईलनं हा हल्ला केला. सुरुवातीला गोळीबार झाला आणि नंतर कोयत्यानं सपासप वार करत Vanraj Andekar यांना संपवण्यात आलं. या घटनेनं Pune शहर पुन्हा एकदा हादरलंय. सुरुवातीला हे गँगवॉर प्रकरण वाटत होतं, कारण आंदेकर टोळी ही पुण्यातील गुन्हेगारीतलं कुप्रसिद्ध नाव. पण सीसीटीव्ही सापडला, हत्येचा उलगडा झाला आणि वनराजच्या हत्येमागची धक्कादायक माहिती समोर आली. दुसरं तिसरं कोणी नाही तर सख्ख्या बहिणींनीच आपल्या नवऱ्यांसोबत मिळून आपल्या सख्ख्या भावाला संपवलं. पण या बहिणींनी आपल्या भावाचा घात का केला हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यासोबतच या हत्या प्रकरणातला आणखीन एक दुसरा अँगल देखील आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सुरुवात करू आंदेकर टोळीपासून आणि Vanraj Andekar नेमका कोण आहेत ते देखील पाहूयात. पुण्यातील काही टोळ्यांपैकीच एक नाव म्हणजे नानापेठेतील आंदेकर टोळी. गेल्या पंचवीस वर्षांपासून या टोळीची पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये दहशत आहे. या टोळीचा म्होरक्या म्हणजेच बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर. हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, शस्त्र बाळगणं अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे सूर्यकांत आंदेकर म्हणजेच बंडू आंदेकर याच्यावरती आहेत. बाप टोळीचा म्होरक्या, पण वनराज याचं नाव अजून तरी कोणत्या मोठ्या गुन्ह्यामध्ये समोर आलं नव्हतं. Vanraj Andekar दोन हजार सतरामध्ये Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांच्या आधी त्यांच्या आई राजश्री आंदेकर आणि चुलत भाऊ उदयकांत आंदेकर हे देखील नगरसेवक होते. दोन हजार सात आणि दोन हजार बारामध्ये राजश्री आंदेकर नगरसेवक म्हणून दोन वेळा निवडून आल्या होत्या. वनराज यांच्या कुटुंबातीलच वत्सला आंदेकर यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि नव्याण्णव मध्ये पुण्याच्या महापौर म्हणूनही काम पाहिलं. याच वनराजला दोन बहिणी म्हणजेच संजीवनी जयंत कोमकर आणि कल्याणी Ganesh Komkar. पण संपत्तीच्या वादातून या दोघी बहिणी आणि वनराजमध्ये वाद सुरू होते. Ganesh Komkar हा आंदेकर यांचा जावई. आंदेकर कुटुंबाच्या आशीर्वादानेच Ganesh Komkar हा सुद्धा गुंड-, गुंडगिरीमध्ये होता. त्याची स्वतःची देखील गँग तयार केली होती. दरम्यान गणेश कोमकरला नानापेठेतील एक दुकान देखील देण्यात आलं होतं. मात्र महानगरपालिकेनं अतिक्रमण कारवाईमध्ये हे दुकान पाडलं. इथूनच बहीण भावातील वाद सुरुवात झाला. त्यात आंदेकरांच्या कुटुंबातील एका व्यक्तीसोबत गणेश कोमकरचा वाद झाला. त्यात गणेशला मारहाण झाली. त्यामुळे ही झालेली मारहाण आणि दुकानाचं अतिक्रमण पाडायला लावलं या रागातून बहिणीनं वनराजला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. यातच काही दिवसांपूर्वी आंदेकर कुटुंबाकडून आमच्या जीवाला धोका आहे असा अर्ज कोमकर कुटुंबाने समर्थ पोलीस ठाण्यामध्ये दिला होता. दोन्ही कुटुंबातील वाद इतके विकोपाला गेले होते की यातच ही हत्या घडवून आणल्याचं बोललं गेलं. गणेश कोमकरनं याआधी शिवसेना शहर प्रमुख रामभाऊ पारेख यांच्यावरती ॲसिड हल्ला केला होता. त्यामुळे वनराजला सुद्धा आपल्यावर देखील हल्ला होईल याची भीती होती. त्यामुळे वनराज कायम टोळीतील पोरांसोबत असायचा.
पण त्या दिवशी नेमका घरातील कार्यक्रम होता, त्यामुळे वनराजसोबत मुलं काही नव्हती. घरातील कार्यक्रम संपल्यानंतर तो रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास डोके तालीमजवळील अशोक चौकातील कार्यालयाजवळ येऊन थांबला. त्याच्यासोबत त्याचा एक नातेवाईक देखील होता. वनराजसोबत पोरं नाही याचाच फायदा हल्लेखोरांनी घेतला आणि पाच ते सहा दुचाकीवरून आलेल्या दहा ते बारा हल्लेखोरांनी आंदेकर यांच्यावरती एका पाठोपाठ एक अशा पाच गोळ्या झाडल्या. यानंतर काही जणांनी कोयत्याने सपासप वार केले, त्यात आंदेकर जागीच कोसळला. एका मिनिटात झालेल्या या घटनेनंतर दुचाकीवरून आलेले सर्व हल्लेखोर पळून गेले. हल्ल्यात जखमी झालेल्या Vanraj Andekar याला केईएम रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्याआधीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. ही हत्या कौटुंबिक वादातून झाल्याचं बोललं जातं, पण यातच दुसरा अँगल देखील समोर आला आहे. तो म्हणजे आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर गेल्या काही दिवसांपासून आजारी आहे आणि वनराज गुन्हेगारीपासून तसा लांबच होता. त्याला गुन्हेगारी संपवायची होती, पण टोळीतलाच एक म्हणजेच सोमनाथ गायकवाड ज्याला ही टोळी संपवून द्यायची नव्हती, त्यामुळे तो टोळीतला काही पोरांना आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न करत होता. यातच काही गुन्ह्यांमुळे त्याला तडीपार व्हावं लागलं. सोमनाथ गायकवाडला आपल्या या तडीपारीमागे, आपल्या मागील या कारवाईमागे वनराजाचा हात असल्याचा संशय होता आणि वनराजचा कौटुंबिक वाद त्यालाही चांगलाच माहिती होता. याचाच फायदा सोमनाथ गायकवाड यांनी घेतला आणि तो वनराजच्या बहीण आणि दाजींना जाऊन मिळाला आणि वनराजचा काटा काढला. सख्या बहिणी आणि दाजींनीच वनराजचा जीव घेतला. असं म्हटलं जातं की आरोपी हल्ला करीत असताना या दोघी बहिणी गॅलरीतून उभे राहून मारा मारा अशी चिथावणी देत होत्या. ही सगळी फिर्याद वनराजचे वडील बंडू आंदेकर यांनी दिली. त्यानंतर संजीवनी आणि कल्याणी या दोघी बहिणी, जयंत कोमकर आणि Ganesh Komkar यांच्यासह दहा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यामुळे त्या हत्या प्रकरणामध्ये आणखीन काय समोर येतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या हत्या प्रकरणानं Pune शहर पुन्हा एकदा हादरले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.